नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते माझ्या नवऱ्यासोबत. तर शरद जस्ट जिममधून आलेला आहे, संध्याकाळचे 7 वाजलेत आणि व्लॉग सुरू करण्याचं कारण की आम्हाला तुम्हाला दाखवायचं आहे जे आमचं ब्रेकफास्ट किंवा तुम्ही इव्हिनिंग स्नॅक्स जे पण काही आहे ओट मील, तर ते आम्ही कसं मिक्स करून तयार करून ठेवतो ते दाखवणार आहे आज मास्टर शेफ.
पण मी ऑलरेडी मिक्स केलंय, मी ऑलरेडी मिक्स.
एक मिनिट ना, त्याला सांगितलेलं थांब म्हणून, तोपर्यंत त्याला घाई घाई. एक मिनिट दाखवते.
तर बघा, मी ऑलरेडी याच्यामध्ये सगळं मिक्स करून झालंय. हे नॉर्मल ओट्स आहेत, तुम्ही कुठले पण कंपनीचे घेऊ शकता. पण ह्याचं एकदा एक काय बोलतात, आम्ही पण आणलं होतं ना एकदा, त्याच्यामध्ये सगळं असतं, dark chocolates, chia seed, pumpkin seed. तर हे चिया सीड्स आहेत, पंपकिन सीड्स आहेत, कोको पावडर आहे. तर मी ऑलरेडी अर्धं मिक्स करून झालं आणि एक स्कूप वे प्रोटीन टाकलं याच्यामध्ये. तर मी हे थोडंसं बनवलं आहे, आता मी परत अर्धं थोडं परत टाकणार आहे, म्हणजे मिक्सअप करून घ्यायचं. जर तुम्हाला वेट गेन किंवा वेट लॉस करायचं असेल तर बघा हे प्रॉपर मिक्स करून घ्यायचं. आता मी हे हाफच केलं आहे, आता बाकीचं अजून मी टाकतो जरा. हे तुम्ही दुधामध्ये खाल ना तर थोडं मस्त टेस्टी लागतं, आणि पाण्यामध्ये खाल तर एवढं चांगलं नाही लागत. तर मी हे ॲक्च्युली 15 दिवसाचं बनवून ठेवतो. Healthy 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 breakfast. Chia seed दे. आता तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही चिया सीड टाकू शकता, तुमची मर्जी. तुमच्याकडे जर पॅकेट हे काय जास्त नाही, 50 रुपये, किती 50 रुपयाला घेतलं डीमार्टमधून कृती, 50 रुपयाला. हे पंपकिन सीड हे ऑलरेडी मी टाकून झालं परत. हे सेकंड काय बोलतात, सेकंड काय बोलतात, सेकंड टाईम करतोय. आता हे पूर्णच टाकून देणार आहे मी, उरले सुरलेले. हे बघा, हे गेले खतम. चिया सीड पाण्यामध्ये फुगतात मग थोडं.
जास्त टाकले असते ना,
ऐक ना, मला माहिती आहे, मला माहिती आहे, बरोबर टाकलेत मी. आणि 3 चमचे मस्त भरलेले
3 चमचे एवढ्या ओट्सला, जेवढा ओट्स आता त्याने घेतलेलं तेवढ्या ओट्सला हे 3 चमचे कोको पावडर.
मस्त कोको पावडर, 1
दुधात फक्त हे 2 स्कूप 3 स्कूप जे पण तुमचं क्वांटिटी आहे ते टाकून थोडंसं शिजवायचं आहे 2 मिनटं आणि येस, तुमचं ओटमील रेडी.
2 3, एक एक्स्ट्रा टाकून देतो थोडासा, खूप आहे.
चॉको पावडर अजून खूप आहे, तर ते हॉट चॉकलेट आम्हाला बनवायचं आहे, त्याचं हॉट चॉकलेट मिल्क ते कधी आता बनवते मी काय माहिती नाही.
मी ॲक्च्युली ही स्विगी मार्टवर घेतली होती. आता एक लास्ट जे आहे, तुमच्याकडे वे प्रोटीन नसेल तर ते तुम्ही नका टाकू, माझ्याकडे आहे तर मी ते टाकतोय. मी ऑलरेडी एक चमचा टाकला होता आणि हा एक चमचा जाऊ दे, उरला सुरला सगळं टाकून देतो कारण हा डब्बा संपलाय.
आणि आता पुन्हा एक चमचा. येस,
हे या कंपनीचं नाही आहे, ही कंपनी खूप महाग झाली आहे, तर इस कंपनी का अभी मेरे को परवडेगा नाही. हे दुसऱ्या कंपनीचं आहे. मी कुठलं सिक्स पॅक न्यूट्रिशनचं घेतलं होतं. हे बोईसरला घेतलं होतं आम्ही. तर आता ह्याला मस्त असं हे करून घ्या, मिक्स. बस झालं, एवढंच, एवढीच होती रेसिपी.
याच्यातले 2 स्कूप उचलायचे, दुधामध्ये शिजवायचे आणि
2 स्कूप म्हणजे 40 ग्रामचं एक स्कूप आहे माझ्याकडे, तर ते 40-50 ग्रामच खायचं, जास्त नाही खायचं. तर एक स्कूप आणि थोडासा, म्हणजे थोडासा 50 ग्राम्स मॉर्निंगला परफेक्ट आहे. दुधाबरोबर खाल. त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स, आता मी ड्रायफ्रूट नाही टाकले, माझ्याकडे बदाम, नंतर मनुके आणि अक्रोड, हे 3 आयटम मी टाकतो याच्यामध्ये.
टाकणार आहे सतत का?
नाही आता नाही, जेव्हा मी लास्ट गार्निशिंगसाठी टाकतो मी ते ह्याच्यामध्ये टाकतो.
ओके, म्हणजे शिजवून झाल्यानंतर वरून तो ते ठेवतो.
हां, ह्याच्यामध्ये नाही टाकत. हे मस्त मिक्स करून घ्या बघा.
तर अशा पद्धतीने मला असं वाटतंय की तू अजून ओट्स टाकायला पाहिजे त्याच्यामध्ये, नाही?
नाही,
ओके,
हे बघा, हे तुम्ही जर ना पॅक्ड घ्यायला गेला ना तर खूप
येस. आणि अजून बघा, हे जसं सॉरी दुधामध्ये जसं आपण हे बनवलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकले, जसं काळा मनुका, अक्रोड आणि बदाम हे केलं. त्याच्यामध्ये जर कोणाला तुम्हाला तुमचं म्हणजे तुम्ही ॲसिडिक नसाल तर तुम्ही पीनट बटर त्याच्यात अजून क्रीमीसाठी, आणि त्याला एवढी भारी टेस्ट येते.
हां, सॉरी मी विसरलो.
आता सध्या आम्ही भरपूर ते माय फिटनेसचं पीनट बटर वापरलेलं आहे. सध्या आम्ही बंद केलं आहे कारण आम्हाला दोघांना पण थोडंसं पित्त पित्त, त्यामुळे शेंगदाण्याचं
नाही नाही, ते पहिले पीनट बटर माय फिटनेस यायचं ना, ते चांगलं यायचं, पण थोडं ते भलतंच लागतं,
आता थोडे फ्लेवर्स वाईज भरपूर वेगळे वेगळे चेंज झालेत ना, तर ते एकदा टाकलं तर ते काही एवढं चांगलं नाही लागलं, त्याच्यामुळे आम्ही ते म्हणजे नाही वापरलं.
थोडं पित्त उसळतं मला. हां,
पण जे डार्क चॉकलेट, प्लेन डार्क चॉकलेटचं पीनट बटर आहे, जर तुम्ही ते ह्यात टाकलं भरपूर म्हणजे भरपूर जास्त भारी लागतं
जर तुम्हाला हे ऑर्डर करायचं असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट, मी तुम्हाला हे बनवून देईन. ह्याचा बिझनेस करू शकतो मी.
बनवायचा.
काय सोपं आहे. माझी स्वतःची फिटनेस ब्रँड ओपन करेन मी एक दिवशी, वे प्रोटीनचा. पण खूप खर्च येईल. दूध आणा, दूधला फाडा, त्याच्यामध्ये थोडंसं वे प्रोटीन निघतं यार. चला आता आम्ही खातो. मी आता आंघोळ करतो, मी जिममध्ये जस्ट आलो.
आणि त्यानंतर आता हे जो नाश्ता आहे ते करेल. हा आमचा म्हणजे जेव्हा आम्ही हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करत असतो तेव्हाचा हा आमचा ब्रेकफास्ट म्हणा तुम्ही, मॉर्निंगचा सॉरी इव्हनिंगचा नाश्ता काय बोलतात,
नाही, इव्हनिंगला मी याचा चिला बनवतो, चिला बनवतो
इव्हनिंग स्नॅक्स म्हणा. हां, स्नॅक चिला तर तुम्हाला दाखवलं आहे.
बेसनचा.
नॉर्मल बेसन, कांदा कापायचा, मसाला टाकायचा आणि हे ओट्स टाकायचे. तर चला that's it. हा होता आमचा असा छोटासा अपडेट. आता भेटूया आपण तर सगळ्यांना.
The next day.
तर मी कृतिका आणि हा माझा नवरा शरद, आम्ही दोघं तुमचं स्वागत करतो तुमच्या आमच्या चॅनलमध्ये.
हा माझा नवरा शरद म्हणजे थांबा, चड्डी घातली.
<laughs> सगळेच घालतात त्याच्यात काय. तर आमचं जेवण झालंय आणि आम्ही डेझर्ट खातोय.
डेझर्ट नाही हे, स्वीट.
स्वीट आहे, स्वीटलाच डेझर्ट बनवू शकते मी बोलते.
ह्याला म्हणतात आंबा पोळी. नो, राहिली होती फ्रीजमध्ये, आठवली तिला.
थायलंडची आंबापोळी आहे, फ्रीजमध्ये राहिली नव्हती. एक्सक्यूज मी, माहीत होतं मला, पण हल्ली काय ना काय गोड चालू होतं, आईस्क्रीम आहे, हे आहे, ते आहे. त्याच्यात ही ठेवली होती मी, तर ही होती. आता ही संपून जाईल कारण आता उद्या जायचं आहे बोडसरला, त्याच्या आधी ही संपून जाईल. तर आता आम्ही खातोय आंबापोळी. आंबापोळीसारखीच लागते सेम, ड्राईड मँगो जे आहेत त्याच्यावरती लिहिलेलं तसंच आहे. तर आम्ही आता बसल्या बसल्या विचार करत होतो, दुपारचे 3 वाजले आणि आमचा जस्ट व्लॉग तुम्ही बघत असाल, challenge video.
आणि ना Guess the movie with the dialogue.
Yes.
हा, असंच काहीतरी.
आणि आम्ही बघितलं की खूप कमी लोक इंटरेस्टेड आहेत. तुम्ही असं कमेंटमध्ये सांगता आम्हाला की चॅलेंज व्हिडिओ बनवा, चॅलेंज व्हिडिओ बनवा, आणि कोण बनवलं की बघत पण नाही. तर आम्ही दोघं जण एकदम सिरियस नोटवरती खूप सिरियस होतो. आता मी खूप हसते आहे, पण मगाशी सिरियसली खूपच असं म्हणजे हे आलं होतं आम्हाला, असं काय बोलतात ते, निराशा आली होती, डिसअपॉइंटमेंट की
मी नाही आहे निराशामध्ये बाय,
मला आली होती की अरे यार लोक गेली कुठे, कसे कोण बघत नाही आहे, असं झालं.
तिला आली.
तर त्याच्यावरती मी अजून एक आयडिया काढली आहे.
काय
आता I don't know, तुम्ही हेट कमेंटसुद्धा कोणी करू शकतात, जो फक्त हा पार्ट बघतील व्हिडिओचा आणि बाकी सगळं स्किप करतील. तर मी असं शरदला म्हणाले की आपल्याला एक काम केलं पाहिजे, आपण हिंदीमध्ये आपलं चॅनल सुरू करूया अजून एक, ज्याच्यामध्ये आपण हिंदीमध्ये व्लॉगिंग करूया. पण प्रॉब्लेम हा आहे की शरदला प्रॉब्लेम नाही होणार, मलाच होईल, कारण माझं हिंदी तुम्ही अजून ऐकलं नाही आहे.
नाही, मी तर अगेन्स्ट आहे हिंदी चॅनल पण ओपन करा. मी तुला बेस्ट सांगतो, हा जो चॅनल आहे त्यालाच इम्प्रूव्ह कर, वेगळं कंटेंट टाक आणि अजून लोकांना कनेक्ट कर. That is best. You work on your existing part आणि काहीतरी कर.
पण आता वेगळं, ओके ओके, पण आता वेगळं कंटेंट म्हणजे वेगळं कंटेंट, आम्ही सगळ्या एरियामधले कंटेंट आमच्याकडे असतात, फॅमिली, त्याच्यानंतर cooking, travel video सुद्धा आहेत आपले,
We don't travel, we don't travel, we don't do travel. नाही का कर कर.
तर त्याच्यासाठी पैसे लागतात.
Sorry, cut.
Cut cut cut,
काय आम्ही ट्रॅव्हल करू शकतो असं काय ना, बट तुम्हाला मी तुम्हाला सजेशन, आम्ही तुमच्याकडनं सजेशन घेतो, तुम्हाला काय बघायला आवडेल, म्हणजे काय आवडतं, म्हणजे फक्त रेसिपी.
असं नाही आहे काय? आणि रिअलवाला सांगा, कारण तुम्ही चॅलेंज सांगतात आणि बघत नाही नंतर आम्ही एवढं.
चॅलेंज व्हिडिओ बनवला.
सॉरी, मी खाता खाता बोलतोय, प्लीज इग्नोर it. माझं ऑफिस, मी लंच ब्रेक टाकलाय तर म्हणून बोलतोय तुमच्याशी. तुम्ही आम्हाला सजेस्ट करा तुम्हाला काय बघायला आवडेल आणि कसं म्हणजे थोडे आयडियाज द्याल ना तर आमचं पण थोडं म्हणजे आम्ही करू शकू तसं. तर प्लीज सांगा आम्हाला नक्की. बाकी आज आम्ही हा व्लॉग सुरू केला आहे आणि हा ॲक्च्युली एवढं म्हणजे विचार करा, ह्या घरामध्ये बिलकुल पण गरम नाही व्हायचं, पण जेव्हापासून मी ह्या AC लावला आहे आणि हा AC चालू ठेवतो त्याच्यानंतर मी हा AC मध्ये मला जाम गरम होतो. माहीत नाही का हे AC
कारण त्याच्या बॉडीला त्याने एसीची सवय लावली आहे, जी मी त्याची मोडणार आहे आणि अजिबात लावून नाही देणार आहे. असं नाही आहे, मगाचपर्यंत गरम ह्याला सुद्धा होत नव्हतं, ह्याला कळत नाही आहे, सांगते मी. तर जेवून झाल्यावरती आपल्या जठराग्नी तापतो, त्याच्यामुळे आपल्याला गरम होतं. जेवल्यावरती गरमच होतं आणि आपण जेवून बसलो त्याच्यामुळे गरम होतं, आतापर्यंत गरम होत नव्हतं. तर आता आम्ही थोडं खिडक्या वगैरे बंद करू, AC लावू आणि आम्ही थोडं <laughs>
झालं काय, खिडक्या बंद करू आणि AC लाव. मी याला AC लावायला म्हणजे एवढं कॉन्ट्रडिक्ट आन्सर देते ना बाबा ती.
AC लावायला देणार नाही म्हणजे.
आणि तुझे चरण दाखवा कुठे ते, पाया पडतो.
तर बस आज आम्ही जाणार आहोत. आमचे आंबे आले आहेत कोकणातून, आम्ही आंबे मागवलेले आहेत.
नाही नाही, हा ऐका, असं का केलंस तू?
आणि अरे यार हावरट आहे हा शरद यार, मी असं असं करत होती, मला खायचं होतं.
ऐका. आणि ना आम्ही काल एक ना रील बनवली, एवढी भारी रील बनवली ना, ज्याच्यामध्ये
येस, ती प्लीज बघा, प्लीज इन्स्टा.
पाल बनलोय, पाल. आणि माझ्यासारखी पाल कोण बनवूच नाही शकत.
आणि तुम्हाला कोण, तुम्ही जर रील स्टार असाल आणि त्याच्यामध्ये पालीची ऍक्टिंग असेल तर याला हायर करू शकता तुम्ही, कारण याने खूप छान म्हणजे भरपूरच सुंदर ऍक्टिंग केली आहे याने, सिरियसली.
त्याच्यासाठी तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करा, the Maharashtrian couple. मी तुम्हाला देतो, क्लिक करा आणि माझ्या रीलला लाईक करा. I am becoming very famous on Instagram now.
okay,
The video वगैरे व्हायरल गेलाय.
तर आम्ही आज पण घरी जाणार आहोत
नाही, 3 व्हिडिओ काय, सॉरी 3 व्हिडिओ.
शरद जिमवरून आल्यावरती, कारण आंबे आलेले आहेत घरी आणि ते आंबे
का खाते गप नाही, संपू नको ना. यायला बघ हात टाकते.
तू माझ्या हातातलं खाल्लंस.
मी जरासंच खाल्लं.
चला बाय, आम्ही थोड्या वेळाने भेटतो.
ऐक ना, जरासं खाल्लं ती अख्खं खाणार आहे, मोठी शाणी आहे का?
अक्का नाही, थोडं तेवढंच खाणार आहे मी.
हा दाखव कसं खातात.
चला.
हा. आणि आमचं जेवण झालंय आणि झालं असं आहे, मी आता असा बसलो एकदम चिल करून बॅल्कनीमध्ये. जेव्हा पण मी इथे अंबराच्या घरी असतो ना तर माझा एक प्रॉब्लेम होतो. इथे एकदम नेचर तुम्हाला माहिती आहे, आम्ही डोंगराच्या खूप जवळ राहतो, तर हवा तर एकदम फटकेवाली फ्रेश असते.
पण प्रॉब्लेम असा होतो, घरी असतो ना की मी घराच्या बाहेरच येत नाही. तर आता मी जेवलो, कृतिका यूट्यूब बघतोय आणि तरी मी बोललो तर मी जेवतो आणि जरा बाहेरची हवा घेतो. एवढं थंड वाटतंय ना आणि घरामध्ये आतमध्ये गरम होतंय, काय माहिती, एकदम थंडी होती प्लीज. तर मी आता थोडं एन्जॉय करीन आणि मग परत तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. आज ना कृतिकाने ना, मी मगाशी बाहेर बसलो होतो, मी तुम्हाला बोललो मी थोड्या वेळात व्लॉग स्टार्ट करेन, पण आज ना कृतिकाने म्हणजे मला ॲक्च्युली भजी खायची होती कांद्याची आणि आमच्याकडे बेसन नव्हतं. कृतिकाने डाळ भाजून ठेवलेली, पण आता आम्ही उद्या नाही आहे इकडे, तर आता पासून नाही आहे आम्ही, तर तिला मी बोललो आता तू चक्कीवरती जाऊ दे, पिसून पिसून नको घेऊन ये.
उद्यापासून नाही, उद्या
मग ती मला बोलली मी तुझ्यासाठी एकदम भारीवाली ना कोशिंबीर बनवते. आणि कोशिंबीर मी खूप रेअरली खातो, पण जेव्हा खातो ना तेव्हा भरपूर खातो. तर तुम्हाला माहिती आहे आम्ही मिल्की मिस्टचे जे प्रॉडक्ट आहे ना ते तर खूप वापरायला लागलो आणि त्याची एक दही येते मिल्की मिस्टची, एवढी गाडी असते ना, एवढी गाडी त्याच्यामध्ये कृतिकानी मस्त कोशिंबीर बनवते. ॲक्च्युली सॉरी मी तुम्हाला दाखवू नाही शकलो, कारण की ती आता माझ्या पोटात म्हणजे ती पोटात गेली.
प्रोबायोटिक दही,
प्रोबायोटिक दही आहे, अराउंड डीमार्टला 1 kg 100 रुपये, 100 आहे, अराउंड 70-80 रुपीजला मिळते. आता मला एक्झॅक्ट अमाऊंट नाही माहिती. जर तुम्ही कधी डीमार्टला गेला, ती नॉर्मली ना, नॉर्मली हमेशा ती आउट ऑफ स्टॉकच असते. जर तुम्हाला दिसली तर प्लीज घ्या, मी रेकमेंड करतोय. आणि एकदा जेवण झाल्यानंतर, नॉर्मल जेवण झाल्यानंतर पण दहीमध्ये जरासं मध टाका किंवा थोडीशी साखर टाका आणि खाऊन बघा, अशी वाटेल तुम्हाला की भाई तुम क्या खा रहे हो, आईस्क्रीम पण फेल आहे, म्हणजे एवढी टेस्टी लागते. तर आता जसं कृतिकाने मगाशी तुम्हाला सांगितलं की आम्ही जाणार आहे उद्या बोईसरला. म्हणजे आज ॲक्च्युली आम्हाला कल्याणलाच जायचं होतं. मला तिथे आम्ही आंबे घेतलेत, आंबे, आंबा, व्हॉटेवर, आंबे, हा आंबे घेतले होते, घेतले आहेत.
आंबे.
तर त्याच्यामधले थोडेसे घरी न्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर थोडे आम्हाला बोईसरला घेऊन जायचे आहेत. आणि मी जात होतो बाईक घेऊन, पण बाईक घेऊन एवढे कुठे घेऊन येणार, तर मी कृतिका बोललो आपण काम करू, मी संध्याकाळी जेव्हा माझं ऑफिस संपेल, आम्ही उद्या, मला ॲक्च्युली बाईक घेऊन जायची होती बोईसरला, कारण मला माझी बाईक सर्व्हिसिंग पण करायची. आणि गेस पण केला तुम्ही भांडुपला का गेला होता, का गेला होता, तर गेसिंग तुमचं ऑलमोस्ट थोडं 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 हां 19-20 आहे, पण मी तुम्हाला प्रॉपर एक व्हिडिओ बनवून दाखवेन, व्हिडिओ बनवून सगळे शेअर करेन मी तुमच्याबरोबर. आणि आता कसं आहे, मी आता कृतिकाला बोलवतो मगाशी की कृतिका काय होतं, आम्ही व्लॉगमध्ये तुम्ही आम्हाला, मला आणि कृतिकालाच बघता, there is no other new character in our vlog. तर होतं काय, तुम्ही आम्हाला दोघांना बघून बघून बोर होऊन जाणार. That is म्हणजे काय बोलतात ना, ते एकदम पॉइंट ब्लँक आहे. हा भाई दो जण हे व्लॉग कर रे, आम्ही त्यांनाच बघ. मला माहिती आहे बऱ्याच जणांना आम्ही आवडतो, टॉम अँड जेरी सारखं करतो, पण किती बघणार. तर I promise, जसं मी तुम्हाला पहिले पण प्रॉमिस केलं होतं, पिंकी प्रॉमिस, की मी रोज व्लॉग करीन, तर मी तसं तुमची प्रॉमिस म्हणजे ती निभावतोय. तर अजून मी तुम्हाला एक प्रॉमिस देतो, ह्याच्यानंतर जे व्लॉग येतील, you will see more new characters in our vlog. आणि मी तुम्हाला हे पण प्रॉमिस करतो की तुम्हाला एक मिनिटं पण कंटाळा नाही येणार व्लॉग बघताना. तर असं मला कोणी कंटाळाचं कमेंट नाही केलं, पण मला असं वाटतं की अजून जणांनी बघितलं पाहिजे, अजून आम्हाला एक्सप्लोअर केलं पाहिजे काय खूप सारे कंटेंट, त्याच्यानंतरच आम्ही असे थोडे व्हायरल होऊ ना. जसे आम्ही इंस्टाग्रामवरती व्हायरल होतो कॉमेडी करून, ती कॉमेडी मी इकडनं तिकडे इंस्टाग्रामवर स्विच केली आणि खूप भारी चालली. तर तुम्ही हा तो रील जो आहे ना, रील मी तुम्हाला इकडे दाखवतो, तो तुम्ही बघून घ्या. म्हणजे हा जो सेगमेंट याच्यानंतर तो एन्जॉय करा. आणि मी तुम्हाला आता नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच भेटेन, लवकरच भेटेन, म्हणजे नेक्स्ट व्लॉगच करेन. तोपर्यंत thank you so much आमची बडबड ऐकल्याबद्दल. Good night, take care, bye bye.